जुई जाधव सुद्धा आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. शिवडीवरनं जुई आपल्यासोबत जोडली आहे. जुई, काय कितपत तयारी झालेली आहे, कारण महत्वाचे निकाल जे आहेत ते हाती येणार आहेत दक्षिण मुंबईत?
सध्या मी सध्या शिवडीमध्ये उभी आहे, जिथे दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणी होणार आहेत. तू माझ्या मागे पाहू शकतेस की तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. जे सगळे लोक काउंटिंग सेंटरवरती उपस्थित राहणं अपेक्षित आहेत ते आता यायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. सकाळी आठ वाजल्यापासून खरं तर मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर चित्र हळूहळू स्पष्ट होणार आहे. दोन महत्त्वाचे जे लोकसभा मतदारसंघ आहेत म्हणजे दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबई, त्याचं काउंटिंग, त्याची मतमोजणी याच सेंटरवरती होणार आहे. खरं तर हे दोन्हीही जे लोकसभा मतदारसंघ आहेत ते महत्त्वाचे आहेत, कारण का चारही उमेदवार हे शिवसैनिक आहेत, त्यामुळे या दोन्ही जागेंवर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा लढा पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे ह्या दोन जागा खूप महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव आणि अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे असा हा लढा आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना, कोणाला जास्त मतं मिळत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण का कौल जो आहे जनतेचा तो फिफ्टी फिफ्टी दाखवला आहे. मतमोजणी जी आहे ती आठ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. यामिनी जाधव यांचं पारडं जड होतंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे की अरविंद सावंत, या दोघांचं पाहायला गेलं तर मग खरं तर अरविंद सावंत हे अजूनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहेत, मशाल त्यांचं चिन्ह होतं. यामिनी जाधव ह्या शिवसेना म्हणजे शिंदे गटाच्या आमदार आहेत भायखळ्याच्या आणि त्यांचं चिन्ह जे आहे ते धनुष्यबाण आहे. खरं तर यामिनी जाधव यांना ज्या वेळेला ही उमेदवारी देण्यात आली त्यावेळेला त्यांच्यावरती विरोधकांकडून टीका करण्यात आली की ज्यांच्यावरती सीबीआय ईडीच्या धाडी पडल्या त्यांनाच शिंदे गटाने आणि भाजपने खरं तर महायुतीने उमेदवारी कशी काय दिली आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधातला या मुद्द्यावरून प्रचार करण्यात आला विरोधकांकडून. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग राहुल शेवाळे आणि अनिल देसाई यांचं देखील तसंच काहीसं आहे. अनिल देसाई हे उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात, शिवसेनेचे सचिव ते आहेत, त्यांचं चिन्ह मशाल आहे. तर दुसरीकडे राहुल शेवाळे हे धनुष्यबाणाच्या चिन्हावर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत. मुख्य म्हणजे जर आपण पाहिलं तर मग दक्षिण मध्य मुंबई जो आहे तिथे शिवसेना भवन आहे. मात्र शिवसेना भवन जरी असलं तरी शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरेंना तो त्यांचा गड राखायचा होता, त्यामुळे त्यांनी अनिल देसाई यांनाही उमेदवारी दिली.
नक्कीच
खरं तर नाराजी नाट्य देखील आपण पाहायला मिळालं, काँग्रेस नेत्यांनी नाराजी दर्शवली होती या जागेवरून, परंतु नंतर आपापसात त्या लोकांनी समन्वय साधून ती नाराजी देखील दूर केली आणि अनिल अनिल देसाई यांना उमेदवारी.
नक्कीच नक्कीच जुई, आणि या सगळ्या संदर्भातले अपडेट घेणार आहोत.